मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी इतिहासामधील तिसरा धडा ब्रिटिश सत्तेचे परिणाम याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, पोर्तुगीज, टिंबटिंब, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय अ आहे ऑस्ट्रियन, ब आहे डच, क आहे जर्मन आणि ड आहे स्वीडिश. यापैकी डच हा पर्याय बरोबर आहे, त्यामुळे उत्तर आपण डच हा पर्याय लिहिलेला आहे. आहे 1802 मध्ये टिंबटिंब पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. यापैकी पहिला पर्याय आहे थोरले बाजीराव, दुसरा पर्याय आहे सवाई माधवराव, तिसरा पर्याय क आहे पेशवे मामासाहेब आणि ड चौथा पर्याय आहे दुसरा बाजीराव. यापैकी दुसरा बाजीराव हे उत्तर बरोबर आहे. आहे, जमशेदजी टाटा यांनी टिंबटिंब येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. अ पर्याय आहे मुंबई, ब कोलकाता, क जमशेदपूर आणि ड दिल्ली. याचं उत्तर आहे जमशेदपूर. या संकल्पना स्पष्ट करा असा प्रश्न आहे. यातील पहिली संकल्पना आहे मुलकी नोकरशाही. आता मुलकी नोकरशाही म्हणजे काय हे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. उत्तर पाहूया. पहिला मुद्दा, राज्यकर्त्यांना राज्यकारभार करण्यात मदत होण्यासाठी योग्य ते सल्ले देण्यासाठी सरकारी पातळीवर जी यंत्रणा उभी केलेली असते तिला मुलकी नोकरशाही असे म्हणतात. दुसरा मुद्दा, भारतात आपली सत्ता दृढ करण्यासाठी इंग्रजांनी मुलकी नोकरशाहीची निर्मिती केली. यातील तिसरा मुद्दा आहे, प्रशासनाच्या सोयीसाठी आपल्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी करून जिल्हाधिकारी हा शासनाचा प्रमुख नेमला. आणि चौथा व शेवटचा मुद्दा आहे, नोकरशाहीसाठी नियम घालून देण्यात आले. मुलकी नोकरशाही हा इंग्रजांचा भारतातील प्रशासनाचा महत्त्वाचा घटक व प्रमुख आधारस्तंभ बनला.
पुढे दुसरी संकल्पना आहे शेतीचे व्यापारीकरण. आता ही संकल्पना आपल्याला मांडायची आहे. यातील पहिला मुद्दा आहे, इंग्रज राजवटीपूर्वी शेतकरी आपल्या कुटुंबासाठी आणि गावाची गरज भागवण्यासाठी प्रामुख्याने अन्नधान्यच पिकवत असत. दुसरा मुद्दा, इंग्रजी राजवटीत कापूस, नीळ, तंबाखू, चहा अशा अनेक नगदी पिकांचे उत्पादन घेण्यासाठी उत्तेजन दिले जाऊ लागले. मुद्दा आहे, अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नगदी पिके नफा देणारी पिके होती. आणि चौथा व शेवटचा मुद्दा आहे, नफा देणाऱ्या या नगदी पिकांना हे जे महत्त्व दिले जाऊ लागले त्यालाच शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. अशा प्रकारे आपण शेतीचे व्यापारीकरण ही संकल्पना या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, इंग्रजांची आर्थिक धोरणे. यातील पहिला मुद्दा आहे, औद्योगिक क्रांतीमुळे इंग्लंडमध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली. या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. दुसरा मुद्दा, जमिनीची मोजणी करून जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याची आकारणी निश्चित केली. तिसरा मुद्दा आहे, शेतसारा रोख रकमेत आणि वेळीच भरण्याची सक्ती करून स्वतःचा महसूल वाढवला. आणि चौथा मुद्दा आहे, नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर भर दिला. तसेच भारतात आयात होणाऱ्या मालावर कमी कर, तर भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबरदस्त कर लादले. अशा तऱ्हेने इंग्रजांची आर्थिक धोरणे कशा प्रकारची होती हे या चार मुद्द्यांच्या साहाय्याने आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. इथे काही आपल्याला विधाने दिलेली आहेत, ती सकारण आपल्याला कारणासह स्पष्ट करायची आहे. पहिलं विधान आहे, भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. भारतातील शेतकरी का कर्जबाजारी झाले हे आपल्याला कारणासह इथे स्पष्ट करायचं आहे. यातील पहिला मुद्दा आहे, शेतसारा धान्याच्या रूपात न भरता रोख पैशांच्या स्वरूपात भरण्याचा आणि तो वेळेत न भरल्यास जमीन जप्त करण्याचा नियम सरकारने केला. दुसरा मुद्दा, रोखीने शेतसारा भरण्यासाठी शेतकरी मिळेल त्या भावाने धान्य विकू लागले.
व्यापारी व दलाल शेतकऱ्यांची अडवणूक करून वाजवीपेक्षा कमी दराने माल खरेदी करीत. 4. शेतसारा भरण्यासाठी प्रसंगी जमिनी सावकाराकडे गहाण टाकून कर्ज घ्यावे लागे. त्यामुळे इंग्रजांच्या काळात भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. अशा पद्धतीने भारतातील शेतकरी कर्जबाजारी का झाले इथे आपण कारणासह स्पष्ट केलेलं आहे. दुसरं विधान आहे, भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. यातील पहिला मुद्दा आहे, भारतातून इंग्लंडला निर्यात होणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे. मात्र इंग्लंडमधून भारतात आयात होणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारला जात असे. या व्यापारात इंग्रजांचा फायदा होत असे. इंग्लंडमधून येणारा माल यंत्रावर तयार होत असल्याने त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असे. आणि चौथा मुद्दा आहे, यंत्रावर तयार होणारे हे उत्पादन भारतीय उत्पादनापेक्षा स्वस्त असल्याने त्याची विक्री अधिक होत असे. परिणामी या स्पर्धेत भारतीय उद्योगधंद्यांचा टिकाव न लागल्यामुळे त्यांचा ऱ्हास झाला. आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी व्यक्ती व त्यांची कार्ये असे दोन स्तंभ आहेत. पहिल्या स्तंभामध्ये काही व्यक्ती दिलेल्या आहेत आणि त्यांची कार्ये समोरच्या स्तंभामध्ये दिलेली आहेत. गाळलेल्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला व्यक्ती दिलेली आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. यांचं महत्त्वाचं कार्य आहे की त्यांनी भारतात नोकरशाहीची निर्मिती केली. ही गाळलेली जागा आपण भरलेली आहे. दुसऱ्या रोमध्ये आपल्याला कार्य दिलेलं आहे, सतीबंदीचा कायदा केला. तर हे कोणी केला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला लिहायचं आहे. तर लॉर्ड बेंटिंक यांनी हा कायदा केला होता, त्यामुळे आपण लॉर्ड बेंटिंक अशी गाळलेली जागा भरलेली आहे. यानंतर तिसऱ्या ठिकाणी आपल्याला लॉर्ड डलहौसी नाव दिलेलं आहे, त्यांचं कार्य आपल्याला लिहावं लागेल. तर त्यांनी दत्तक विधान नामंजूर करून अनेक संस्थाने खालसा केली होती, हे त्यांचं कार्य होतं. ही गाळलेली जागा आपण भरली. यानंतर चौथ्या ठिकाणी आपल्याला कार्य दिलेलं आहे, त्यावरून आपल्याला व्यक्ती लिहायची आहे. तर कार्य आहे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली. हे कार्य विल्यम जोन्स यांनी केलं होतं, त्यामुळे विल्यम जोन्स अशी आपण या ठिकाणी चौथी गाळलेली जागा भरलेली आहे. या ठिकाणी आपण सर्व गाळलेल्या जागा भरून तक्ता पूर्ण केलेला आहे. इथे आपला पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.